नमस्कार मित्रांनो, याड लागलं प्रेमाचं मालिकेत मुख्य अभिनेत्रीचे पात्र साकारणारी मराठी अभिनेत्री pooja birari हिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत पूजाने पल्लवी हे मुख्य पात्र साकारले आहे आणि यातूनच ती प्रसिद्धी झोतात आली. तिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत असे तिहेरी माध्यमातून ती प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. तिचे नाव अनेकदा या मालिकेतील शांतनू म्हणजेच अभिनेता अक्षर कोठारेशी देखील जोडले गेले. हे दोघेही काही दिवस एकमेकांच्या प्रेमात होते अशी देखील चर्चा रंगली आहे. मात्र तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अनिकेत मसवेकर आहे. अनिकेत हा एक एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे. त्याने आजवर स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, श्रीमंता घरची सून आणि 36 गुणी जोडी या मालिकेचे डिरेक्शन केले आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.